ते 5 महिने झाले आमच्या गणेश नगर, वडगाव शेरी, खराडी, विमान नगर असेल, संजय पार्क असेल, सागर पार्क असेल, धनलक्ष्मी असेल, सोमनाथ नगर मधील सर्व या महिला आज या ठिकाणी जमा झालेल्या आहे. याचं कारण एकच आहे की पाणी आणि जीवन आवश्यक म्हटलं तर पाण्याशिवाय काही होत नाही आणि त्याच ठिकाणी पाणी आम्हाला मिळत नाही. त्यामुळे आज या महिला सगळ्या स्वतःहून या ठिकाणी आलेल्या आहे आणि पाणी जर मिळालं नाहीच तर मी हे उपोषण सोडणार नाही. भले 5 दिवस लागू दे, 10 दिवस लागू दे, मी इथून हलणार नाही. पाणी घेतल्याशिवाय, नळाला पाणी आल्याशिवाय मी इथून हलणार नाही. आम्ही अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर, निवेदनं दिल्यानंतर थोडंफार कुठेतरी पाणी सोडण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्या ठिकाणी हवा येते, 2 अंडे भरतात, पाणी जातं. मग पाणी जर सोडत असेल तर पाणी जातं कुठं? हे अधिकाऱ्यांचं काम नाही का बघायचं? हे काम का आम्ही करायचं का? अधिकाऱ्यांचं काम आहे बघायचं, पाणी सोडल्यानंतर जात आहे कुठं? पाणी हे आमच्या महिलांना मिळालंच पाहिजे, हक्काचं पाणी. जर पाणी आलं नाही, एकही महिला इथालची या ठिकाणी आलेली एकही महिला टॅक्स भरणार नाही. मी आता सांगून ठेवते, एकही रुपया टॅक्स भरला जाणार नाही महानगरपालिकेमध्ये. का तर आमचं हक्काचं पाणी आहे, हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे. गेले 4 महिन्यापासून आमच्या महिला वनवन करतात आहे. टँकरनी पाणी देतात. टँकरला जर भरायला पाणी असेल तर नळाने पाणी का नको? नळाने पाणी द्या आम्हाला, टँकरचं पाणी आम्हाला नकोय. पाणी अधिकारी इथं येत नाही आणि आश्वासन नकोय आम्हाला, ठोस निर्णय पाहिजे. आश्वासन मी घेऊन थांबणार नाही. आम्हाला या ठिकाणी मी निवेदन दिलेलं आहे, ज्या ज्या ठिकाणी बोर आहे त्या बोर चालू केल्या पाहिजे आणि या धनलक्ष्मी असेल, सुनीता नगर असेल, ज्या ठिकाणी पाणी का कमी पडलं हेही मी निवेदनातून दिलेलं आहे. आणि ती परिस्थिती जर सुधारली नाही तर आम्ही इथून हलणार नाही.
त्यांचा काही उपयोग नाही. 4 महिने तुम्हाला सांगते, 4 महिने झालं पाणी नाहीये या भागाला. म्हणजे धनलक्ष्मी आलो, रेवन सोसायटी आलं, सोमनाथ नगर झालं, संजय गांधी झालं, इकडचा जो खालचा भाग आहे त्याला अजिबात पाणी नाहीये. बायकांच्या आता मुलांच्या परीक्षा आहेत, लहान मुलांच्या परीक्षा आहेत, मुलांना सोडून बायका इथं आल्यात. म्हणजे घरातलं बघायचं, मुलाचं बघायचं, नवऱ्याचं बघायचं, सगळ्यांचं बघून हे पाण्याच्या थेंबासाठी एवढं पळायचं.
अधिकारी फोन उचलत नाही.
एक सुद्धा आत्ता निवडून आलेला तर एक सुद्धा आमदार किंवा खासदार, मी नावं घेत नाही, एक सुद्धा या इथे आलेला नाहीये आणि भेटायला आलं नाही.
कोणीच आलं नाही. कोणीच नाही आलं. कोणी आलं नाहीये.
काल उपोषणाला तिथे बसलो शिवाय शाळेजवळ, तर त्यांनी जाणून बुजून बायका इथे येऊ नयेत म्हणून 4-5 टँकर त्या बाजूला वळवले. का तर बायकांनी पाणी भरायला जावं किंवा पाणी भरून घ्यावं, म्हणजे सांगता येतं की बाबा आम्ही पाणी पाठवलं, पाणी भरून घ्या. पण उपोषणाला बायका येऊ नये याच्यासाठी त्यांनी तो गोंधळ घातला काल.
मग
काल 4-5
आणि मी लोकांची कामं करते, सकाळी 9ला जाते, संध्याकाळी 6ला येते.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मी अक्षरशः 1000 रुपयाचं विकत पाणी घेतलंय, कारण का मी वर नेऊ शकत नाही. त्यांनी कमीत कमी 5 हंडे तरी नळाला सोडा, पण मोठ्यानं सोडा.
टँकरनी पाणी येतं, मग नळाला पाणी का नको?
नळाला का येत नाही?
टँकरला पाणी
पाणी येतं.
मग नळाला काय येत नाही?
येतं, मग नळाला का नको? आम्हाला नळाने द्या, टँकरनी पाणी नकोय आम्हाला,
हा? आम्हाला फुकटचं पाणी नकोय, आम्हाला फुकटचं पाणी नकोय, आमच्या कष्टाचं पाहिजे, आमच्या कष्टाचं आम्हाला पाहिजे.
टँकरचं पाणी नको, नळाने पाणी पाहिजे.
यांनी मगाशी सांगितलं तसं लाईट बिल जरा एक दिवस जरी उशीर झाला ना तर लाईट कटिंग करतात.
हो, नाही भरलं तरी कटिंग करता तुम्ही, लाईट कटिंग करता तुम्ही, मग
तुम्हाला सांगते, पाणी ज्यावेळेस तुम्हाला सांगते टॅक्स भरला नाही
बस,
मग आम्ही काय कट करायचं?
तर अधिकारी येऊन काहीतरी मोठी वस्तू उचलून घेऊन
हा,
टॅक्सच भरणार नाही.
जातात. हे असं करतात. मग त्याच्यापेक्षा तुम्ही पाणी द्या, आम्ही टॅक्स आणि कोणी असं करत नाही, सगळेजण टॅक्स भरतात.
नाही नाही.
मला काय म्हणायचं, एक मिनिट एक मिनिट, मला काय म्हणायचं, 3 महिन्यापूर्वी नळाला पाणी भरपूर येत होतं,
आणि मला म्हणायचं आमदारांचं काम आहे घरोघरी जायचं.
आताच का नाही,
त्यावेळेला तीच पाईपलाईन होती ना, का 3 महिन्यात पाईपलाईन बदलली? 3 महिन्यापूर्वी पाणी
आताच का नाही?
आणि असं बी नाही, ताईंनी नवीन टाकलेली आहे पाईपलाईन, ती त्याला काहीही प्रॉब्लेम झालेला नाहीये.
होतं, आताच का पाणी नाहीये?
आम्ही ते सुद्धा चेक केलेलं आहे. कारण का ते खराब पाईपलाईन झाले असते तर त्याला एक हंडा सुद्धा पाणी आलंच नसतं.
का 3 महिन्यात कनेक्शन एवढे गेले का चेंबर पाणी नाही यायला?
हा, मग पाणी जातं कुठं? म्हणजे तुम्ही ज्यांच्या लोकांकडून पैसे घेऊन त्यांना पाणी देता आणि आम्हाला असं ठेवलं का काय?
पाणी पाणी वळवलेलं आहे, पाणी
हांडे भांडेवाले तसेच राहतात.
आणि हा टँकर जातो मग, आणि आमची ऐपत नाहीये, पैसे घेऊन पाणी घ्यायचे, आमची ऐपत नाही,
3,000 2,500 वाल्याला टँकर विकले जातात, सोसायट्यांमध्ये टँकर मिळतात, नळाला पाणी येत नाही. याचं कारण काय? अधिकाऱ्यांनी याचं उत्तर द्यावं, त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
आणि आज 400-500ला टँकर मिळत होता, तो आज 1000 ते 1200 रुपयाला केला.
नाही आलणार. आणि मला माझं एकच सांगणं आहे, आमदारांनी आमच्या सोसायटीत येऊन प्रत्येकाची दखल घ्यायला पाहिजे.
कुठनं घ्यायचं सामान्य माणसाने? तुम्ही
कारण का ते आमच्यामुळे आलेले, त्यांनी आमची सेवा केली पाहिजे. काय आम्हाला प्रॉब्लेम आहे ते त्यांनी बघितले पाहिजे.
कोणीच येऊन बघत नाही, कोणीच येऊन बघत नाही तर काय बघणार?
मग अजिबात नाही, गरज भागली की कुणीही येत नाही.
निवडून आल्यानंतर कोणीच येऊन बघत नाही. तेव्हापासून कोणाचंच लक्ष नाहीये.
आणि पुढच्या 5 वर्षात आमची कुठलीच महिला मतदान करणार नाही.
खरं तर गेली 2 महिन्यांपासून वडगाव शेरी चंदननगर भागामध्ये अनेक नगरांमध्ये उपनगरांमध्ये पाणी टंचाई ही अति भयंकर होत चाललेली आहे. या ठिकाणी जनतेचा आक्रोश आपल्याला पाहायला दिसतोय. अनेक भागांमध्ये पाणी मिळत नाहीये. 2-2 महिने झाले टँकरनी पाणी पुरवठा करू असं अधिकारी सांगतात, परंतु आम्हाला टँकरनं पाणी पुरवठा नको आहे. टँकर सुद्धा वेळेवर दिले जात नाहीत, टँकरला सुद्धा लाईन लावावं लागते, त्या ठिकाणी सुद्धा भांडणं मारामाऱ्या व्हायला लागल्यात. अशी परिस्थिती तयार झालेली आहे. आणि या ठिकाणी आज माननीय माजी नगरसेविका उषाताई कळमकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे आमरण उपोषण महिलांनी हाती घेतलेलं आहे. आणि जोपर्यंत नळाने आम्हाला आमच्या हक्काचं पाणी मिळणार नाही तोपर्यंत या ठिकाणी या महिलांचं आमरण उपोषण सुरू राहणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनांना सुरुवात झालेली आहे. या भागामधून हा आक्रोश थोड्याच दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावर झाल्याचं तुम्हाला दिसून येईल. जर अधिकारी यामध्ये लक्ष घालणार नसतील, असे निष्क्रिय अधिकारी जर या ठिकाणी काम करत असतील तर अशा अधिकाऱ्यांना लवकरच काळं फासलं जाईल. अशा अधिकाऱ्यांना लवकरच त्यांच्या खुर्च्या खाली करायला लावल्या जातील.
अतिशय नागरिक हे त्रस्त झालेले आहेत. याच्यामध्ये जर उच्च लेवल, मग ते अधिकारी असतील उच्च लेवलचे किंवा या भागचे आमदार असतील किंवा पालकमंत्री असतील, यांनी याच्यामध्ये लक्ष घालणं अत्यंत गरजेचं आहे. हे लक्ष जोपर्यंत घातलं जात नाही आणि हा पाणी प्रश्न जोपर्यंत मिटला जात नाही तोपर्यंत ही आंदोलनं थांबणार नाहीत आणि आम्ही आमच्या हक्काचं पाणी घेतल्याशिवाय राहणार नाही. हा कृत्रिम पद्धतीनं जे पाणी टंचाई निर्माण केली गेलेली आहे, ही कृत्रिम पाणी टंचाई थांबवली गेली पाहिजे. पाणी जातंय कुठं? टाक्या भरल्या जातात, पाणी येतंय. अगोदर फक्त लष्करचं पाणी होतं, आता भामा आसखेडचं पाणी सुद्धा आलंय, तरी सुद्धा पाणी कमी का पडतंय हा आमचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर अधिकाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी येऊन दिलं पाहिजे. आता 11 वाजून गेलेत, अजूनपर्यंत एकही अधिकारी इथं फिरकला नाही. म्हणजे काय, अधिकाऱ्यांचं लक्ष कुठं आहे? अधिकाऱ्यांना माहिती आहे, अगोदर पूर्वकल्पना दिली होती आम्ही आंदोलनाला बसतोय. 10 वाजता अधिकाऱ्यांचं काम चालू व्हायला पाहिजे होतं, 10 वाजता अधिकारी इथे यायला पाहिजे होते, परंतु अजूनपर्यंत इथं कोणी आलेलं नाहीये. तर असे हे निष्क्रिय अधिकारी या भागातून हाकलून दिले पाहिजेत आणि चांगले कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना या भागचं काम दिलं पाहिजे, अशी भूमिका आमची आहे. आणि लवकरच अधिकाऱ्यांना अनेक महिला फोन करतात, आमच्यासारखे कार्यकर्ते काम फोन करतात, परंतु हे अधिकारी फोन सुद्धा उचलत नाहीत. आम्हाला आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे आणि ते सुद्धा नळानच मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. पुढची पावलं सांगितलं की हे आंदोलन अति तीव्र होत जाणार आहे. पुढच्या काळामध्ये क्षेत्रीय कार्यालयाला टाळा ठोकला जाणार आहे. पुढच्या काळामध्ये हा नगर रोड सुद्धा अडवला जाईल. आम्ही सामान्यांना त्रास नको, जनतेला त्रास नको म्हणून रास्ता रोको केलेला नाही. आम्ही शांततेच्या भूमिकेमध्ये आंदोलन चालू केलेलं आहे, परंतु जर आमच्या आंदोलनाकडे लक्ष दिलं नाही तर हे आक्रमक आंदोलन केलं जाईल, याची सर्व अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.